लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा।
नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायले कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि आज आम्ही आलेलो आहोत अलिबागमधील नारंगी या गावामध्ये वसलेल्या भुवनेश्वर या मंदिरामध्ये. हिरव्यागार गर्द झाडींच्या डोंगरांनी वेढलेल्या पायथ्याशी हे मंदिर आहे. मंदिरासमोर हे जुने तुळशी वृंदावन आहे, तसेच हे नव्याने बांधलेलेही तुळशी वृंदावन आहे. सध्या या मंदिराचे पुन्हा काम चालू आहे. इथे पाय धुवून आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊयात. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच आपल्याला एक छान सुबक मोठा असा नंदी दिसतो. उजव्या बाजूला गणपती बाप्पाची पुरातन अशी मूर्ती आहे. आतील गर्भगृहामध्ये ज्या स्त्रियांची मासिक पाळी चालू आहे त्या स्त्रियांना प्रवेश दिला जात नाही. रजोनिवृत्ती झालेल्या स्त्रिया आतमध्ये दर्शन घेऊ शकतात. डाव्या बाजूला ही कालभैरवाची मूर्ती आहे.
त्यांनीच दिलं. म्हणजे जे आधीचे होते ना त्यांनीच दिलं.
असे म्हणतात अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता.
या मंदिराचा कारभार पाहण्यासाठी 18 गावांची मिळून संघटना आणि त्याचे मेंबर्स या मंदिराचा कारभार बघतात. आता आपण प्रदक्षिणा घालूयात आणि प्रदक्षिणाच्या मार्गामध्ये एक दत्त मंदिरही आहे. मंदिराच्या या भागामध्ये बरेचसे धार्मिक विधी केले जातात. मंदिराच्या बाजूलाच हा छोटासा तलाव आहे, ज्याला भुवनेश्वर तलाव म्हणतात. आणि हा जो रस्ता गेलाय हा रस्ता जातो वरती पाझर तलावाकडे. आपण पाझर तलावाकडेही नंतर जाणार आहोत. महादेवाचं हे स्थान स्वयंभू असल्यामुळे इथे बरेचसे नवस केले जातात आणि महाशिवरात्रीला येथे मोठी जत्रा भरते आणि या जत्रामध्ये केलेले नवस फेडले जातात. ज्याच्या नावाने नवस केला जातो त्याच्या वजना एवढे दान येथे केले जाते. मी माझ्याजवळ असलेल्या महाशिवरात्रीच्या काही क्लिप्स इथे ॲड करत आहे, हे पहा. ज्या व्यक्तीच्या नावाने नवस केला आहे त्या व्यक्तीला तराजूच्या एका पारड्यात बसवले आहे आणि दुसऱ्या पारड्यामध्ये त्याच्याच वजना इतक्या वस्तू त्यामध्ये घालून त्या दान करणार आहेत.
तसेच आपल्या या संस्थेचे सदस्य अनिल कहाडकर मांडी उठव, मांडी उठव.
नाही, थांब, थांब, थांब. इक्वल झाला पाहिजे.
हा, इक्वल झालं पाहिजे ना.
एवढंच केळ काढून होणार आहे का? अजून एक गोव्याची डीप काढ.
on namah shivay बोल.
तू काप, काप, तू काप. ए, तू काप, तू काप रे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काप, तू काप. बाळूच बसवलेला आहे जत्रेचा. कपची कशी आहे?
आता याचा ब्लॉग बनवा.
चालेल तर करतोय.
हा हा हा, तिला दे.
लाल.
ती यायला पाहिजे होती रे. मग शूटिंग युट्यूबला टाकली.
शूटिंग लगेच.
आम्ही तू पण दे. आणि त्यांना काढला का वजन करता?
सगळं काढलंय ते.
हा, मग तो येईल.
आता आपण जाऊया खालच्या बाजूला, जिथे की असे म्हणतात की हे मंदिर बांधण्याच्या आधी जुने देव तिथे होते. आपण तिथे जाऊन जुन्या देवांचं दर्शन घेऊयात.
पण ते कसं आता ते वाढवतात ना मूर्ती दिवसेंदिवस, तसं झालं मग त्यावेळी हे जागेत काय करणार लोकांची जागा असं. आम्हाला पण नव्हतं माहिती, आईने मागे दाखवलं आम्हाला. हे जुनं आहे म्हणते, खूप काही इथंच बांधायला पाहिजे होतं.
करतात पुजारी बघा तयारी चालू केली.
नाही, हे थोडं व्यवस्थित बांधलं पाहिजे होतं. एवढं जरी मंदिर असं थोडं व्यवस्थित केलं पाहिजे.
मी तर पहिल्यांदाच आली.
मी पण आई बोलायची वरती.
हे नंदीचं होतं.
हे पहा, इथून समोर वरती bhuvaneshwar Mandir आणि हे जुनं देवस्थान आहे.
मोठा बेटा.
जुन्या देवांचे दर्शन घेऊन आता आपण पुन्हा मंदिराच्या वरच्या बाजूला पाझर तलावाकडे जाऊयात. मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला 1-2 मिनिटाच्या अंतरावर पाठीमागे पाझर तलाव आहे. या तलावाच्या मधोमध एक मोठी विहीरही आहे. तुम्ही पाठीमागचा डोंगर पाहू शकता, पूर्ण हिरव्यागार गर्द झाडींनी भरलेला आहे. खूप सुंदर वातावरण आहे इथले. ह्या डोंगराच्या पाठीमागे अजून 2 डोंगर पार केले की कनकेश्वराचं मंदिर लागतं. तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ पाहू शकाल. राम राम मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.